I learn English.
I learn English.
So do you.
So do you.
We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson five.
मित्रमैत्रिणींनो, हा कार्यक्रम तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी तयार केलाय, कारण आपल्याला सहजपणे इंग्रजी बोलणं शिकता यावं म्हणून. ह्या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाहीये. बघा हां, तयारीत राहा, कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचंय. तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचंय आणि इंग्रजीत बोलायचंय सुद्धा. म्हणूनच सांगतो, कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बर का.
नमस्कार, मी सुनीता घोरपडे. रंजना आणि संतोष हे माझे दोन लहान शेजारी आणि शरद दादा हा आमचा इंग्रजी बोलणारा पाहुणा. आज हे सर्वजण इंग्रजीत अंक शिकणार आहेत आणि इंग्रजीत बोलताना त्या अंकांचा वापर करणार आहेत.
सॉरी सॉरी सॉरी, किती वेळा म्हणाले सॉरी दादाला, तरी तो चिडलेलाच आहे.
मग तू चुकीचा आरोप केलास त्याच्यावर, चिडणारच तो.
मावशी, तो सारखा मला चिडवतो, माझी पुस्तकं लपवतो, म्हणून मला वाटलं त्यानेच लपवलं होतं माझं पुस्तक, पण मी सॉरी म्हणाले ना त्याला.
<laughs> So, your brother is still angry, huh? Ranjana, भाऊ मोठा?
Yes, Raju is older than Ranjana.
Ranjana, how old is your brother?
My brother is चौदा वर्षाचा आहे तो.
चौदा कसं म्हणतात इंग्रजीत?
मला माहिती नाही.
मला येतं बहिणीचं वय सांगायला, मला विचारा.
बरं, how old is your sister?
My sister is five.
हा, ते अंक मला पण येतात, त्यात काय? One two three four five.
What is this four five? It's four five. Four five.
Four five. One two three four five.
That's right. One, two, three, four, five.
Six, seven, eight, nine, ten.
थांब हळू. सहाला काय म्हणतात?
सिक्स, सेवन,
सात, आठ, नऊ, दहा.
एट, नाईन, टेन.
गुड. सहा, सात, आठ, नऊ, दहा. Six, seven, eight, nine, ten.
I know Marathi numbers.
मग बरं, रंजना आणि संतोष, तुम्ही इंग्रजी आकडे सांगा आणि शरद मराठी सांगेल.
ओके, स्टार्ट. शरद दादा, वन,
एक,
सिक्स,
सहा,
एट.
आठ.
अरे बाबा, आठ नाही, आठ, आठ.
आठ.
एट म्हणजे आठ.
आठ.
शरद दादा, फोर.
चोर.
चोर नाही, फोर. चार, चार, चार.
एक, दोन, तीन, चो- चार, पाच.
शरद दादा, six, seven, eight, nine, ten.
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
Good, very good.
आता पुढच्या अंकांचं काय? आफ्टर टेन, अकराला म्हणतात eleven.
Eleven.
Yes, I am eleven. I am eleven.
Eleven, twelve, thirteen म्हणजे अकरा, बारा, तेरा.
Eleven, twelve, thirteen. मग त्यानंतर?
Fourteen, fifteen.
Fourteen, fifteen. माझा भाऊ फोर्टीन वर्षाचा आहे. My brother is fourteen म्हणजे चौदा.
बरोबर. फोर्टीन चौदा, फिफ्टीन पंधरा.
Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
मग सोळा सिक्स्टीन, सतरा सेवन्टीन, अठरा एटीन, एकोणीस nineteen.
I am nineteen.
Sixteen, seventeen, eighteen, nineteen.
हे बघ संतोष, फिफ्टीन नंतर सोपं आहे. सिक्स, सेवन, एट, नाईन आपल्याला येतं. मग सिक्स तीन सोळा, सेवन तीन सतरा, एट तीन अठरा, नाईन तीन एकोणीस.
आणि वीसला म्हणायचं ट्वेंटी.
ट्वेंटी. चल संतोष, परत म्हणूया.
Eleven, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
Good. आता सांगा पाहू आपल्या भावंडांची वय. Ranjana, how old is your brother?
My brother is fourteen. चौदा.
Santosh, how old is your brother?
My brother is nine.
And how old is your sister?
My sister is five. No, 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 five.
Ranjana, how old is your friend Mangala?
My friend is ten. I am ten.
I am eleven. My friend is eleven.
I am forty four. My friend is forty four.
Four, five, fifteen, forty four.
Four, five, fifteen, forty-four.
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. How old is your brother?
I have no brother.
How old is your sister?
My sister is sixteen.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे.
आधी आपण एक ते वीस अंक इंग्रजीत म्हणूया. एक एक अंक माझ्या मागे म्हणा. उच्चाराकडेही लक्ष द्या हं. सर्वजण एकत्र म्हणा, पण ओरडायचं नाही. One, two, three. हा उच्चार नीट ऐका आणि माझ्यासारखंच म्हणायचा प्रयत्न करा. फोर. हा उच्चार नीट ऐका आणि माझ्यासारखंच म्हणा. Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen. आता हा उच्चार नीट ऐका आणि माझ्यासारखंच म्हणा. फोर्टीन. आता हा उच्चार नीट ऐका आणि माझ्यासारखंच म्हणा. Fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Good. आता आधीच्या पाठात तुम्ही एखाद्याला त्याचं वय कसं विचारायचं ते शिकलात. How old are you? आज तुम्ही एखाद्याला त्याच्या बहिणीचं वय कसं विचारायचं ते शिकणार आहात. How old is your sister? तुम्ही सगळे माझ्या मागून एकत्र म्हणा पाहू. How old is your sister? Good. आता घंटा वाजली की टीचर सांगतील त्या दोघांनी उभं राहायचं. एका मुलीनी किंवा मुलांनी दुसऱ्याला विचारायचे, How old is your sister? मग दुसऱ्याने उत्तर द्यायचंय. इंग्रजीत आपल्या बहिणीचं वय सांगायचंय हं. My sister is seven किंवा जे वय असेल ते. आणि बहीण नसली तर तसं सांगायचं, I have no sister.
दोघं जण उभे राहिले का? मग एकानं दुसऱ्याला त्याच्या बहिणीचं वय इंग्रजीत विचारायचे आणि दुसऱ्यानी उत्तर द्यायचे. आता मला सांगा, बहिणीचं वय विचारलं आणि उत्तर सांगितलं, तसंच भावाचं वय विचारणं किती सोपं वाटतंय नाही? कसं विचाराल सांगा बरं? तुझ्या भावाचं वय काय हे इंग्रजीत How old is your brother असं म्हणालात का? गुड. घंटा वाजली की दोघांनी उभं राहायचंय. दोघं जण तयार? एकमेकांना इंग्रजीत भावाचं वय विचारायचंय हं, आणि उत्तर द्यायचं. आता तुम्ही वर्गात असाच सराव चालू ठेवा हं. जोडी जोडीनी एकमेकाला आपल्या भावाचं बहिणीचं वय विचारा आणि उत्तर द्या. रेडिओ बंद करून पुढची पंधरा मिनिटं टीचर हा सराव घेतील. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका हं. आणि टीचर, रेडिओ काढून तयार ठेवायची जबाबदारी एका मुलीला किंवा मुलाला द्या. मग जर कधी तुम्ही शाळेत नसाल तरीही मुलं कार्यक्रम ऐकू शकतील.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात ऐकायला विसरू नका.